नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मागील काही दिवसांपासूनचा आपण पाहिला होता तो पावसाने जो होता तो जोर धरला होता आणि त्यामुळे जे आपण पाहिलं तर मोठी एक जनजीवन देखील काही दिवसांपासून विस्कळीत झालं होतं. पुणे असेल, रायगड असेल, ठाणे असेल किंवा मुंबई आणि उपनगरातल्या शहर असतील, यामध्ये पावसाने अक्षरशः उच्छाद मांडला होता. सध्या मी आहे चांदपवरील हा महत्वपूर्ण जो ब्रिज जो आहे तो चांदप आणि पिंपळोली या मार्गाला जोडतो. खर तर पाहू शकतो की हा ब्रिज जो आहे त्या ब्रिजवर देखील पाणी भरल्याने आता नागरिकांची किंवा स्थानिकांची चांगलीच एक वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर एक महत्वाचा असा हा ब्रिज मानला जातो. अं, एकंदरीतच पाहिलं तर पावसाळ्यामध्ये बारवी डॅम परिसरामध्ये अनेक पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी फिरायला येत असतात, परंतु अशा वेळी अं, या ठिकाणी आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळते. खरं तर बदलापूर ग्रामीण परिसर असेल किंवा एकंदरीतच बदलापूर पश्चिम या ठिकाणी आपल्याला अ, गेल्या काही दोन दिवसांपासून पाणीच पाणी पाहायला मिळते. आणि त्यातच जर आपण पाहिलं तर हा चांदप आणि एकंदरीतच पिंपळोलीला जाणारा हा मुख्य ब्रिज हा पाण्यामध्ये आलेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. बाजूला ही नदी जी आहे ती पाहू शकतो की या नदीचं सर्व पाणी जे आहे ते आता या ब्रिज वरती आल्याने नागरिकांचं या ठिकाणी प्रवास करायला त्यांना अनेक अडथळे निर्माण होत आहेत. खरं तर अ, एकंदरीतच हे चित्र आपण दृश्य ठळक वार्ताच्या माध्यमातून पाहू शकतो की ह्या नदीचा जो पात्र आहे, जो नदीचा जो ब्रिजचा जो काही काठ कठवडा आहे तो पूर्णतः जलमय झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळते. हा- सकाळी जर आपण पाहिलं तर हे पाणी गुडघ्यापर्यंत होतं, परंतु आता पाऊस जो आहे तो गेल्या तीन चार तासांपासून थांबलेला आहे आणि त्यामुळे आता इथल्या स्थानिकांनी जो आहे तो सुटकेचा शा- श्वास जो आहे तो घेतलेला आहे. एकंदरीतच या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू, परंतु पुन्हा एकदा पावसाने जे आहे ते सर्वत्र जलमय केलंय. काही स्थानिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात. काका, काय सांगाल चांदपचा हा महत्वाचा ब्रिज?
तर वांगणी रेल्वे स्टेशन पासून अवघ्या पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती असणारा आपला रॉयल पार्क प्रोजेक्टच्या सेकंड फ्लोअर वरती आपल्याला मिळणार आहे एक लक्झरियस फ्लॅट. कारण की रॉयल पार्क घेऊन आले तुमच्यासाठी luxurious one B H K flats, तेही एकदम कमी किमतीत. फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एवढा मोठा एरिया आहे. तुम्ही जर बघाल तर अटॅच गॅलरी आहे हॉलला. किचन जर तुम्ही बघाल तर खूपच सुटसुटीत आहे. फ्रीज वगैरे साठी त्याचा एक वेगळा एरिया आहे. हा या वन बी एच के फ्लॅटचा एक स्पेशियस बेडरूम आहे. तुम्ही बघाल तर इथे अटॅच बाल्कनी पण आहे. रोज सकाळी उठल्यानंतर असं एक सुंदर दृश्य तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पाहायला मिळेल. ओव्हरऑल हा फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एरियाचा फ्लॅट तुम्हाला फक्त एटीन लॅक्स मध्ये मिळणार आहे, बट it's negotiable.
सध्या पाण्याखाली आलाय, काय प्रतिक्रिया आहे?
परिस्थिती अशी आहे का हे जवळजवळ बार हा
थोडे इकडे या, थोडे इकडे बोला.
जवळजवळ काही वर्षापासून हा पाण्याचा पात्र वाढतोय आणि एम I D सीचा याच्यावर लक्ष दूर आहे आणि प्रशासन काय इथं येऊन बघत नाही. आणि परिस्थिती ती अशी आहे का रात्री बेरात्री लहान लहान मुलं घेऊन आम्हाला जंगलात जायला लागतंय आणि लहान मुलं घेऊन आणि पाण्याचा दोन्ही बाजूमध्ये पाण्याचा पात्र जो वाढतोय आणि याच्यामध्ये निष्कळीत जीवन आहे आमचा आणि पुलाची हाईट जास्त उंच हो- पाहिजे प्रशासनाला ही माझी विनंती आहे. आणि एम I D सीची एक पण गाडी आम्हाला सूचना देत नाही, कर्मचारी येत नाही, कोणच येत नाही आणि त्याच्यामुळे एम I D सीचे जे कर्मचारी आहेत ते जास्त माजलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे बघायला लागेल. कारण आम्ही जर कायदा हातात घेतला तर हे जमणार नाही, कारण आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो, पण प्रशासनाला ही विनंती आहे, हे आमदार आहेत तिथले, हे आमदार पण इथं काय लक्ष टाकत नाही. त्याचा जो बंगला आहे त्याला काय गेला नाही गेला त्याला काय फरक पडत नाही. जे ह्या गोष्टी मी चार वर्षाच्या पूर्वी बोललो आमदाराला पत्रकार परिषदमध्ये का आमदार साहेब आम्हाला पुनर्वसन करा, तर मला स्वतः बोलला तो, मी उपतालुका प्रमुख आहे, तुला काय समजताय त्यातला का डॅम फुटणार नाही. मी ह्या आमदाराला या गोष्टीची खंत नाही, फक्त हे मतापोटी आमदार आहेत, या आमदारांना माझी सुद्धा मी विनंती करणार नाही, आमदारांना लोक करतील पण मी विनंती करणार नाही, कारण हा आमदारांनी जास्त लक्ष टाकायला पाहिजे. पुष्पाताई पाटील आणि हे आमच्या शेजारीच राहतात, स्थानिक लेवलवर ते आहेत, पण त्यांनी एक दिवशी येऊन पण आम्हाला सूचना दिली नाही का तुम्ही पात्रापासून किंवा घरापासून थोडा दूर राहा, अजिबात ते पण लक्ष ठेवत नाही. त्याच्यामुळं पाण्याची पातळी आज जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जे आहेत ते त्यांनी ते लक्ष ठेवावं, कारण त्यांनी जर याच्यावर केला नाही तर या पुलाची हाईट वाढवण्यात यावा. सगळ्या तुमच्या हातात आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. का नुसते डांबरीकरण करून का कॉन्क्रीट करून होतंय का? पण लोकांका लोकांचा तर बघा ना, लोक तुमच्यासाठी रात्रंदिवस झटतात. या गोष्टी तुम्ही पुष्पाताई करावं ही माझ्या तर गाववाल्यांच्या तरफ तुम्हाला विनंती आहे, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
सकाळच्या सुमारास पाहिलं तर गुडघाभर पाणी होतं, आता पाऊस कमी झाला आणि कुठेतरी आता जीवात जीव आलाय तुमच्या स्थानिकांच्या. कशा प्रकारे कोणता कुठला अधिकारी किंवा कुठले लोकप्रतिनिधी आले होते का या ठिकाणी बघायला?
या एम I D सीचा कुठलाही अधिकारी आला नाही. फक्त एक त्यांनी लेटर काढलाय, प्रत्येक ते पण सगळ्या ग्रामपंचायतीने काढलाय का तुम्ही सतर्क राहा. पण एखादी गाडी किंवा आता ब्रिजवर जर पाणी गेलंय तर एखाद्या अधिकाऱ्यांनी येऊन चौकशी करायला पाहिजे. एकाही एकही अधिकारी गावामध्ये अजूनपर्यंत आला नाही.
नक्कीच.
एकंदरीतच पाहू शकतो आपण की इथे कुठे बॅरिगेट्स पण लावले नाहीयेत की हा ब्रिज जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय किंवा इथे कुठल्याही प्रकारची सूचना फलक लावणं अपेक्षित होतं किंवा एखाद्या अधिकाऱ्याकडून हा ब्रिज बंद करणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता सर्रासपणे हा ब्रिज अजूनही सुरुवात आहे. सकाळच्या सुमारास पहाटे पाहिलं तर हे पाणी जे होतं ते गुडघ्यापर्यंत होतं, परंतु आता महाराष्ट्र राज्यासह कर्जत असेल, बदलापूर असेल, ठाणे जिल्हा असेल, इथे पावसाचा ओस जो आहे तो कमी सारावलाय, मंदावलाय आणि त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर हे पाणी देखील आपोआप कमी झालंय. परंतु प्रशासनाची जबाबदारी होती की त्यांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी सर्वे करणं अपेक्षित होतं, स्थानिकांना विश्वासात घेणं अपेक्षित होतं, नागरिकांना सांगणं अपेक्षित होतं, परंतु तसं कुठल्याही प्रकारे झालं न झाल्याने आता स्थानिकांकडून आक्रोश निर्माण होतोय. खरं तर महत्वाचं हे बारवी डॅम लगतचं हे गाव आणि या गावाची लोकसंख्या देखील आपल्याला पाहायला मिळते की मोठ्या संख्येने इथून या ब्रिजवरनं प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी असते, परंतु अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची सूचना न देता सर्रासपणे या ब्रिजवरनं पाणी देखील सुरू आहे आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारची कल्पना नसल्याने जे बाहेरून पर्यटक येतात ते देखील या ठिकाणी ये जा करतात. त्या ठिकाणी फार्म हाऊस असतील, काही ढाबे असतील, हॉटेल असतील, त्या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. अशा वेळी एखादा जर अपघात होतोय त्याला जबाबदार कोण असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणचे स्थानिक जे आहेत ते उपस्थित करताना पाहायला मिळत आहेत. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतायत आणि हा ब्रिज जो आहे तो नेहमीच वादाच्या भोवऱ्यातच पाहायला मिळतो. मागील वर्षी देखील त्याच्या अगोदर देखील या ठिकाणी पाणी भरलं होतं, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे आता एखाद्याचा बळी गेल्यावर प्रशासनाला जाग येईल का, असे एक अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत Thalak varta, Badlapur.